आर्थिक कारणासाठी कोणत्याही विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणापासून वंचित राहू नये असं आवाहन मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी केलं मनोहर पर्रिकर शिष्यवृत्ती अंतर्गत हे विद्यार्थी तीस ते पस्तीस लाखांचं बिनव्याजी कर्ज मिळू शकतात असं ते म्हणाले विद्यार्थ्यांना आयोजित केलेल्या करिअर मार्गदर्शन कार्यक्रमात ते बोलत होते मुळात स्वयंपूर्ण गोय या कार्यावळीतल्या आम्ही जसे गोय स्वयंपूर्ण करपा खातील आणि प्रत्येक केंद्राची आणि राज्याची योजना ही लोकांपर्यंत खातीर आम्ही स्वयंपूर्ण गोय हो कन्सेप्ट सुरुवात केलो आम्ही तसे म्हणतात की इट इज एन हेल्थ फॉर ऑल एड्युकेशन फॉर ऑल इन्शुरन्स फॉर ऑल सोशल सेक्युरिटी फॉर ऑल हगळं यो योजन सगळ्यापर्यंत पोवोच म्हणून आमचं सरकार वावुरता काम करता म्हणजे प्रत्येकाच्या घरात टॉयलेट पावचे उदक पवचे लाईट पावचे एकूय घर असे उरचे नाही म्हणून आमचा प्रयत्न असतो आणि शंभर टक्के यशस्वी झाले आताच्या घडीक आम्ही ठरला की प्रत्येक जाय करियर भुरगो म्हणजे जो कदाचित दहावी असं बारावी असतो ग्रॅज्युएट असतो हे जे झाल्या उपरात ते करिअर ऑपॉर्च्युनिटीज किती गोयात अवेलेबल असा आणि ते केल्या उपरांत ते संधी खूप खूप उपलब्ध जावपाक शकता ह्याच खाती करिअर हो कार्यक्रम असा आज अकरावी आणि बारावी या भुरग्यांक आमचा बाब महादेव गावस हे सगळ्या भुरग्यांक मार्गदर्शन करतो खबर हा आर्ट सायन्स आणि कॉमर्स हे सोडून सुद्धा बारा वॉकेशनल स्ट्रीम्स असतात गोयात आणि केन्ना केन्ना या बारा वॉकेशनल स्ट्रिम्सातले भुरगे फुडे कॉलेजी वचूंक मेळनासल्या कारणान ते कदाचित ड्रॉप आउट बारावी जावन घरा कडेन शकतात पण त्यांच्या खातीर सुद्दां तांचे करियर ऑपॉर्च्युनिटी आनी करियर ऑप्शन्स तांकां अवलेबल आसा ते ऑप्शन तांच्यांनी स्विकारचे ताज्या खातीर डिटेलान बाब म्हाजे उलय हांव तितून उलयना आनी त्याच बरोबर आमी म्हणटा की स्कॉलरशिप्स एकटोय भुरगो जे आपल्या पेरंट्सां कडेन पयशे ना म्हणून तिथे शिक्षण हायर एड्युकेशन तिथे उरूक शकना निदान गोत गोया सुद्धा जरी जाल्यार सुद्धा आम्ही एक एकदा म्हणतात की फॉरेन कंट्री जाल्यार सुद्धा मनोहर पर्रीकर स्कॉलरशीप स्कीम असा ज्याच्या अंतर्गत तीस ते पस्तीस लाख रुपया इंटरेस्ट फ्री लोन मेळा ताजेर बी आमचा डायरेक्टर ऑफ ट्रायबल वेलफेअरचा डेप्युटी डायरेक्टर तुमच्याकडे उलय तिथुन हा डिटेला वचना बट आज मला खूप बरे दिसतं की एकंदर सगळं हायर सेकंड्रीतली तीस हजार भुरगीं अकरावी आणि बारावी ह्यांना चिंता असा की आम्ही बारावेच्या उपरांत कितें करतले आणि बारावेच्या उपरांत खंयची ऑप्शन आज गोयात अवेलेबल असा सायन्सा आसा असा खातीर कितें असा कॉमर्सा खात्री असा आणि वॉकेशनल आसा म्हाका असा आज मोर चांतच विषय हाय सेकंडरीच्या टिचरांनी बी व समजून जाय एक एकदा पर्सनलाइज करिअर काउन्सिलिंग जर करीत जे ते आम्हाला चढात जाता म्हणून टीचरांनी बी समजून घेऊचे आणि टिचरांनी भूग्यांक आणि भूग्यांच्या पेरंट्सांना बारावेच्या उपरात किती कर हे गाईड करचे महादेव गाव सो जनरलायज गाईड करतो त्यांना सगळ्या जणांना विषय सांगतो बट टिचर्सांनी जर ते पर्सनलाइज घेतले म्हणजे आपलो ईच एण एव्हरी भूगो हा तर सदांच म्हणतात कि टीचर है ले, ले, ले। है की टिचर्सची रिस्पॉन्सिबिलिटी असा ते स्कुलाचे असतले हायर सेकंडरीचे असतले किंवा त्याच्या फुडें कॉलेजीचे भगे कारण आफ्टर कॉलेजींतल्यान पास आवट झाल्या उपरांत तर उपरांत कितें या सगळ्या टिचरांनी जर जबाबदारी घेतली जाल्यार प्रत्येक भरग्याचे जा करियर हे घडपाक शकता आणि गोयात तितक्या पद्धतीचं करिअर ऑप्शन आणि करिअर म्हणटा ट्युरिजमा खातीर आसतले एविएशना खातीर आसतले फार्मा इंडस्ट्री खातीर आसतले बाकीच्या इंडस्ट्री खातीर असले बँकिंग सेक्टरात असो वेगवेगळ्या करियर ऑपरच्युनिटीज आज अवेलेबल असा आणि ते जर शिक्षण घेतले ज्यारूच आमी म्हणटा की आमकां ऑटोमेटिकली आमका, जॉब जे असा पण हे हांव फॉर एग्जाम्पल म्हणून सांगता आफ्टर टुवेल्थ सायन्स बी एस सी इन फार्मास्युटिकल्स कोर्स सिपला आणि लुपीन या दोन्ही कंपन्यांनी सुरुवात केला आणि दोन्ही कंपनीनी सुरवात करता असताना फ्रॉम स्टार्ट फ्रॉम द फर्स्ट इयर ऑफ द बीएससी दे आर गिंग द स्टायफंड फॉर दॅट स्टुडंट हा त्या दोन्ही कंपनीकडे उलयतालो त्यांनी साठ साठ भुरग्यांक ॲडमिशन दितात आणि इतकेच न्ही फर्स्ट इयरच्यान लास्ट इयर पर्यंत एव्हरी मंथ ते स्टायफंड देतात शिकवत फ्री ऑफ कॉस्ट ते शिकतात आणि आफ्टर बी एस सीन फार्मास्युटिकल झाल्या उपरात विथ द डायरेक्ट ग्रेज्युएशन झाल्या उपरांत आपल्याच कंपनीत त्या जॉब ऑफर करता विथ इनिशियल पॅकेज ऑफ एप्रॉक्सिमेटली थ्री लॅक्स रुपीज हे त्यांच्यानी स्वतःहून सांगले बट तांचे म्हणे असा की आमचे भुरगे गोयातलेच भुरगे बी एस सी इन फार्मास्युटिकल्स कर हार्डली ट्वेंटी पर्सेंट भुरगे ॲडमिशन घेतात कारण त्यांची रिक्वायरमेंट तीनशे चारशे भुरग्यांची असा आणि हार्डली ट्वेंटी पर्सेंट भुरगे जर ऍडमिशन घेतले ही ऑपॉर्च्युनिटी कोणतरी बाकीचे भगे ग्रॅप करतले द सेम थिंग इन टुरिझम सेक्टर्स आम्ही टुरिझम सेक्टरातले अंडर म्हणजे आज उलयता असताना डायरेक्टर ऑफ स्किल डेव्हलपमेंट ह्याच्या अंतर्गत असलेल्या वेगवेगळ्या कोर्सिसांचे बी बाब महादेव गावस उलयतलो आणि ह्या टुरिझम सेक्टरात सुद्धा अशोच वेगवेगळ्या वेग वे, म्हणजे फ्रंट ऑफिस असं म्हणजे टुरिझम सेक्टरात काम करप यादार्थ अशोक वेगळं वेग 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 संदी थंय अवेलेबल असा आम्ही कोणाकूच लेबर वर्क कर म्हण ना आमच्या भुरग्यांनी लेबर वर्क करचे न्ही सगळ्या जणांना व्हाईट कॉलर जॉब मेळचो सगळ्या जणांक बरो जॉब मेळचो पण सगळ्या जणांचे बरे करियर जाऊचे आणि ताज्या खातीर ताज्या क्वालिफिकेशना प्रमाणे ताज्या स्किल्स प्रमाणे हे मेळपाक शकता आणि जर ते म्हटले जाल्यार कॉलिफिकेशन आणि स्किल्स हे दोनुय आमकां बारावीच्या उपरांत संद अवेलेबल असा आणि ते एड्युकेशन घेऊचे आपल्याक रोखड जॉब खंयचो मिळू शकता आपण किती एड्युकेशन घेतलें जाल्यार मिळू शकता इट इज नॉट सो म्हणजे बारावीच्या कॉलेजूच कॉलेजच जाय किंवा फर्स्ट इयर सेकंड इयर थर्ड इयरच जाय अशी गरज ना तर आमच्या डायरेक्टरेट ऑफ स्किल डेव्हलपमेंटच्या वतीनं आयटीआर हॉस्पिटेलिटीचे वेगवेगळे कोर्सीस आसात ते सुद्धा कोर्सीस जरी केले ज्यारी आज आम्हाला ऑपर्च्युनिटीज आसा असा आसा असा गोया आसा बट गोयात इतकं व्हडल्यो संदी असा जसं हांव म्हणटा की फुडल्या पांच वर्साच्या कार्यकाळात मोर देन टू लॅक्स जॉब ऑपॉर्च्युनिटीज इज अवेलेबल ओन्ली इन टुरिझम सेक्टर आणि इतकेच नॉट ओन्ली द जॉब ऑपॉर्च्यिटीज बट ऑल्सो जेका आमी म्हणटा की सगळ्या आमी आमी आम्ही जर ठरले की सेल्फ एम्प्लॉयमेंट करपाचो स्वतःचा बिझनेस सुरू मागीर वेगवेगळ्या सेक्टरात तरी से कोणतरी आयटी सेक्टरात कोण कोणतरी सिंपल ट्रेडिशनल बिझनेस करतलो जाल्यार सुद्धा गव्हर्नमेंटचा सपोर्ट जो न्ही पहि सातत्यात वेगवेगळ्या पद्दतीन सपोर्ट म्हणजे लोणाच्या माध्यमांतल्यान म्हणा किंवा टेक्निकल गायडन्स त्याच्या माध्यमांतल्यान अशा सगळ्या पद्दतीन सपोर्ट खातीर आमचे सरकार तत्पर असा आमचे सरकार तयार असा म्हणून हा म्हणजे सगळ्या युवा मित्र आणि मैत्रिणीं जे सगळे जण व्हर्च्युअली गोंयभर ऐकतात हांव सगळ्यात पहिल्यात पहिली तुमचे खूप खूप अभिनंदन करता सगळे जण दहावी पासून अकरावेक आसतले अकरावी बारावेक आसतले आणि बारावेच्या उपरांत आपले करियर ऑप्शन कितें चूज करचे हाज्या खातीर पण हे चूज करता असताना सदोदित आपल्या कडेन डिस्कस करत आपल्या कडेन डिस्कस करत आणि ऑपॉर्च्युनिटी जी आता स्कोप किती असा आपला कोणतरी फ्रेंड शिकता म्हणून आपण तेच गरज ना की ह्या हातुतल्या स्कोप किती असा आपल्याक जॉब ऑपॉर्च्युनिटीज किती मेळटली आपल्याक सेल्फ एम्प्लॉयमेंट किती मेळटलो हे शिकपाची गरज असा आणि तेजो जर विचार केला असत दिसता आमचा सगळ्या जणांचा करियर जो फुडार असा तो खूप बरो जावपाक शकता आम्ही पळयता की हॉनरेबल प्रायम मिनिस्टर नरेंद्र मोदीजी हांच्यानी आत्मनिर्भर भारत ही संकल्पना मांडली आम्ही स्वयंपूर्ण गोयात ती कन्वर्ट केली माननीय मोदीजी आता विकसित भारत ट्वेंटी फोर्टी सेवन हे स्वप्न आमका सगळ्या देशवासियांना दाखयता विकसित भारत हे स्वप्न फक्त स्वप्न उरचे न्ही ते सातत्यात उरचे म्हणून तर त्यांच्यानी प्रयत्न आणि त्याच लागून न्यू एज्युकेशन पॉलिसी असली मेक इन इंडिया स्टार्टअप इंडिया असतो स्टँडअप इंडिया असतो फिट इंडिया असलेला ह्या सारखिले वेगवेगळे कन्सेप्ट त्यांच्या सुरवात केले म्हटना फिट इंडिया किती हो फीट उरचो म्हणून तर त्यांच्या फिट इंडिया सारखि कन्सेप्ट सुरुवात केला आणि म्हणून आता तर आम्ही विकसित गोवा ट्वेंटी फोर्टी सेव्हन फुडल्या पंचवीस वर्षांचे स्वप्न दवरता आणि फुडल्या पंचवीस वर्षां या राज्याची आणि या देशाची धुरा माझ्या समोर बसलेल्या तरणाट्यांच्या हातात असतली सगळ्या सेक्टरात जे म्हणता ईच अँड एव्हरी सेक्टर तुम्ही लीड करतले तुम्ही त्यांचे नेतृत्व दे करतले आणि तुम्ही ते लागून आमचो प्रयत्न असा आणि म्हणून आज परत एकदा ऑफ प्लॅनिंग अँड स्टॅटिस्टिक्स आमच्या डायरेक्टरेट ऑफ द हायर एड्युकेशन आणि सगळी डिपार्टमेंट सीएमओ टीम हांचे खूप खूप अभिनंदन करता की व्हर्च्युअली त्यांच्या सगळं हायर सेकंडरी हे स्वयंपूर्ण गोय या कार्यक्रमातल्या जोडप जेणेकरून करिअर गायडन्स तुमच्या सगळ्यांच्या पर्यंत पावचे पण टीचरांनी सिरियस घेवचो आणि पर्सनली प्रत्येका करिअर गायडन्स खातीर कर मार्गदर्शन करचे आणि सगळ्यो करियर करिअर ऑपशन्स त्यांच्या मुखार दवरच चूज करपाचे काम त्यांच्यानी आपल्या पेरेंट्सच्या बरोबरही करचे इतकेच सांगता आणि हा परत एकदा अभिनंदन करता आणि दोन त्रास देव बरें